स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे गारवा बार अँड रेस्टॉरंट, पत्ता Selu road, Walur. Proprietor MP. Patharkar, mobile number 7522951515. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.
सेलू तालुक्यातील करजखेडा पुनर्वसन येथे एका 20 वर्षीय तरुणाने राहत्या घरी पत्राच्या खाली असलेल्या लोखंडी अँगलला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11च्या नंतर उघडकीस आले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील करजखेडा पुनर्वसन येथे नागेश पांडुरंग इंगळे, वय 20 वर्ष, या तरुणाने राहत्या घरी शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी घराच्या लोखंडी पत्राच्या खाली असलेल्या लोखंडी अँगलला साडीच्या साह्याने गळफास घेतल्याचे शुक्रवार सकाळी 11च्या नंतर उघडकीस आले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच घटनास्थळी पोलीस हवालदार के. आर. मुलगीर, पोलीस पाटील गोरख श्रावण हातागळे, सरपंच भाऊराव झोल यांनी भेट देऊन प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. देवळगाव घाट येथील आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. मैताचे वडील पांडुरंग सोनाजी इंगळे, राहणार करजखेडा पुनर्वसन, तालुका सेलू, यांनी दिलेल्या खबरेवरून कलम 194 अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान 20 वर्षीय मयत तरुण नागेश इंगळे याच्या आत्महत्येचे नेमके कारण मात्र समजू शकले नाही. मयत नागेश इंगळे याच्या पश्चात आई, वडील, दोन विवाहित बहिणी असा परिवार आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के. आर. मुलगीर पुढील तपास करत आहेत. Garwa Wine and Beer, Selu Road, Walur. Proprietor K. R. Sonawane, Walur. Rajhans दूत सर्व प्रकारचे दैनिके मिळण्यासाठी बालाजी न्यूजपेपर एजन्सी, बस स्टँड, सेलू.